नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. रोटरी क्लब ऑफ डहाणू सिकॉसच्या अध्यक्षपदी निलेश जेटीथोर यांची नेमणूक करण्यात आली असून या प्रसंगी जाहीर कार्यक्रमात इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन गुणगौरव करण्यात आला. याच भरीव समारंभात गोवा येथे पार पडलेल्या कराटे स्पर्धेत सुवर्णपदक मिळवलेल्या डहाणूतील धियान गोहिल तसेच लंडनमधील पॉलिटिक्स सायन्समधून यश मिळवलेल्या धृती पांचाळ यांचाही सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे या सर्वांग सुंदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून क्लबचे 3141 district governor Chetan Desai, assistant governor Rajesh Kasat हे उपस्थित होते. तर विशेष अतिथी म्हणून डहाणूचे माजी नगराध्यक्ष भरतभाई राजपूत, माजी नगरसेवक जगदीश राजपूतसह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डहाणूतील KL Ponda high school, SRK Vadkun महाविद्यालयाच्या सायन्स, कॉमर्स, आर्ट्समध्ये आलेल्या प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना तसेच 10वीतील सर्व शाळेतून प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. तसेच रोटरी क्लब ऑफ सिकॉसच्या माजी अध्यक्षा मीना सिंग यांच्या उत्तम सामाजिक कार्याचा आढावा घेण्यात आला. डहाणूतील क्रेझी क्रॅब हॉटेलमध्ये आयोजित या कार्यक्रमात सदस्यांची नोंदणी करण्यात आली. सदरील कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी रोटरी क्लब सिकॉसच्या माध्यमातून समाजसेवा कार्य कसं करावं याबाबत उपस्थित मान्यवरांना मार्गदर्शन करण्यात आलं. खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम पार पडला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रोटरी क्लब सिकॉस सदस्यांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन
Hardik sir helped me to score these marks in
Hardik, come. Hardik, come.
Vaishali Bhandarkar, Aniket भांडारकरची आई. अनिकेतला जेव्हा सेकंड इयरमध्ये होता त्यावेळेस ब्लाइंडनेस आला अचानक. त्याच्यानंतर आमच्या पुढचं विश्व जे होतं ते पूर्ण आमच्यासाठी ब्लाइंड झालं होतं, पण अनिकेतने ते पूर्णतः प्रकाशमय केलं आहे त्याच्या हार्डवर्किंगमुळे. आज तो इथपर्यंत पोचला आहे तो त्याच्या कष्टाने आणि त्याच्या उत्स्फूर्तपणे देत असलेल्या प्रतिसादामुळे. तो आता 12वी कॉमर्स त्याचं झालं आहे आणि याच्या पुढचा प्रवास तो CAसाठी करतो आहे.